मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सर्वात जर काही अवघड असेल तर स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग ठेवणं 21व्या शतकामध्ये अवघड आहे. ह्या जगामध्ये सर्व काही विकत घेऊ शकतो, पण आपलं आरोग्य विकत घेऊ शकत नाही. जर आपलं आरोग्य जर स्ट्रॉंग ठेवायचं असेल तर सकाळचा व्यायाम हा अतिशय गरजेचा आहे. माझ्यासोबत आदरणीय गीते सर, माझे गुरुदेव, त्यासोबत स्वामी सर, आम्ही तिघंही मिळून सकाळी आळस न करता आम्ही एका मोठ्या विहिरीमध्ये पोहण्यासाठी जातोय. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचं एकच मोटो असतंय की किमान आम्ही 45 मिनिट आपल्या त्या पाण्यामध्ये राहिलं पाहिजे, त्या विहिरीमध्ये राहिलं पाहिजे आणि स्विमिंग केलं पाहिजे. कारण की आपलं आरोग्य जर स्ट्रॉंग ठेवायचं असेल तर योगा करा, जिम करा, व्यायाम करा, रनिंग करा, झुंबा करा, स्विमिंग करा, पण काही ना काही करा आणि स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग ठेवा साहेब. मित्रांनो, आज सर्वात महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे आपलं आरोग्य आहे. ज्यांचं आरोग्य चांगलं आहे त्यांची करिअर, त्यांचं समाजामध्ये नाव हे सर्व चांगलं होऊ शकतं, ज्यांचं आरोग्य चांगलं आहे. आणि आरोग्य चांगलं करण्याचा एकमात्र मार्ग आहे सकाळचा व्यायाम. त्याच्यामुळे रात्रचे मित्राची पार्टी करण्यापेक्षा, रात्रचे मित्र एकत्र येण्यापेक्षा आता सकाळचे मित्र एकत्र या आणि हे सकाळचे मित्र एकत्र येऊन स्वतःची काळजी घ्या, व्यायाम करा. जय हिंद, जय भारत.